आणि या विधीच्या दिवशी प्रवचनरूपी सेवा करण्याचा अवसर मला प्राप्त झालेला आहे. कैलासवासी मंगल बेरड यांचे यजमान श्री रामदास बाबूराव बेरड, मुलगा अशोक बेरड, सुनबाई भाग्यश्रीताई, मुलगी रोहिणी खेंडके, जावई संदीप खेंडके. त्या ठिकाणी या माऊलींचे असणारे दोन बंधू भाऊसाहेब जरे, त्याचप्रमाणे राजाराम जरे, त्यांच्या तीन भगिनी रेवबाई, गौबाई, राहीबाई, त्याचप्रमाणे दीर चंद्रकांत बेरड, सूर्यभान बेरड आणि हरिभाऊ बेरड, नातू कृष्णा खेंडके, नाती तृप्ती आणि यशस्वी बेरड असा या मंगलताईंचा परिवार. या सर्वांना पाठीमागे सोडून दहा दिवसापूर्वी त्यांनी या लोकाचा निरोप घेतलेला आहे. जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी माणसाच्या हातामध्ये नसतात. या दोन्ही गोष्टींच्या मध्ये जो कालावधी असतो, वर्तमान जे जीवन आपण जगतो तेच खऱ्या अर्थाने आपल्या हातामध्ये असतं. त्या जीवनात आपण जे करतो त्याचंच फळ आपल्याला मिळत असतं. आपण ते चांगलं करो, वाईट करो, ज्या प्रकारचं कर्म आपलं असतं त्या प्रकारचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. महाभारत युद्धाच्या वेळेस जेव्हा महारथी अर्जुनाला शोक झाला की समोर ज्यांच्यासोबत युद्ध करायचं आहे ते माझेच बंधू, सासरे, नात, नातू, सगळे सोयरे आहेत, यांना सर्वांना पाहून जेव्हा त्याला शोक झाला त्यावेळेस त्याचं मत परिवर्तन करण्यासाठी, जीवनाचा खरा अर्थ त्याला समजून देण्यासाठी साक्षात भगवान श्रीकृष्णांनी जो त्याला उपदेश केला त्या उपदेशामधील हा एक श्लोक आहे.
Origin. Kita.
भगवद्गीतेच्या रूपाने आपण त्याला ओळखतो. त्याच भगवद्गीतेचं, संस्कृत भगवद्गीतेचं आपल्या सर्वांना, सामान्य माणसांना परिचय व्हावा, आपण सर्वांनी त्याचा अभ्यास करावा म्हणून सुमारे साडेसातशे वर्षापूर्वी आळंदीतील महान संत ज्ञानेश्वर यांनी भगवद्गीतेचं मराठीमध्ये भाषांतर करून आपल्या सर्वांच्या समक्ष हा एवढा मोठा प्रसाद मांडलेला आहे. त्याच ज्ञानेश्वरीमधील दुसऱ्या अध्यायातील सत्तावीसाव्या क्रमांकाचा श्लोक श्लोक आपल्याला सांगतो की जन्म मरण हे एक चक्र आहे. ते चक्र अखंडपणे चालू आहे. जो जन्माला येतो त्याचा मृत्यू हा निश्चित असतो आणि ज्याचा मृत्यू होतो त्याचा पुन्हा जन्मसुद्धा होतो. ही एक काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. जातस्य ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृतस्य, म्हणजेच ज्याचा जन्म झालेला आहे तो निश्चितपणे मरणारच असतो आणि जो मेला त्याचा जन्मही पुन्हा निश्चितपणे होत असतो. हे जर असं चक्र आहे तर याबाबत आपण दुःख करण्याचं काही कारण नाही असं भगवंत म्हणतात. आपल्या हातात जे वर्तमान आहे त्या वर्तमानात आपण सत्कार्य, चांगलं कर्म करत राहायचं, त्याच्यानुसार आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळत असतं. आज या माऊलीचा दशक्रिया विधी आहे. दहाव्या दिवसांनी दहाव्या दिवशी माणसाचा मृत्यू झाल्यानंतर दहाव्या दिवशी जो विधी केला जातो हा विधी आहे दशक्रिया. तेरावा हे शास्त्र आहे आणि वर्षश्राद्ध हे सुद्धा एक शास्त्र आहे. हे सर्व का करावं लागतं? व्यक्ती तर आपल्यामधून निघून गेलेली असती, तरीही त्याच्या पाठीमागे हे काही विधी केले जातात. त्याला आपल्या धर्मामध्ये, पवित्र हिंदू धर्मामध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये हे सोळा संस्कार होणं महत्त्वाचं असतं. सोळाचे सोळा संस्कार प्रत्येक व्यक्तीवर होतातच असं नाही. काही अडचणीमुळं, काही वेळेमुळं किंवा काही अज्ञानामुळं होत नसतात. पण या सोळापैकी जे तीन संस्कार आहेत ते तीन संस्कार मात्र प्रत्येकावर होतच असतात. पहिला संस्कार असतो नामकरण विधी, तो सर्वांवर होतच असतो. नाव ठेवलं जातं जेव्हा बारशाला तो. त्यानंतर दुसरा जो संस्कार आहे तो उपनयन, त्यालाच आपण विवाह संस्कार सुद्धा म्हणू शकतो. विवाह हा प्रत्येकाचा होतच असतो. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा संस्कार आहे तो देहाने प्राण सोडल्यानंतर जे आपण अंत्ययात्रा काढतो त्याला अंत्येष्टी म्हणतो, तो तिसरा संस्कार असतो. असे तीन संस्कार प्रत्येकावर होतच असतात. आणि मग सोळामधून तीन गेले, उरतात तेरा. म्हणून तेराव्या दिवशी तो तेराव्याचं शास्त्र, तो विधी करावा लागतो. आणि अशा प्रकारे सोळाही संस्कार त्या व्यक्तीच्या आयुष्यातील पूर्ण करून दिले जातात.
आता हे नेमकं का करायचं? पूर्वापार चालत आलेलं आहे, परंपरा आहे, रिवाज आहे आणि आपल्या धर्मातही सांगितलेलं आहे, माऊलींनी सांगितलेलं आहे ओवीबद्ध करून, येथ वडील जे जे करीती तया नामू धर्म ठेविती. आपले वडील म्हणजे आपले पूर्वज, पूर्वापार ज्या परंपरा, रूढी, चालीरीती त्यांनी चालवत आलेले आहेत, आणलेले आहेत, त्या सर्व रूढी परंपरा आपणही अशाच पुढं चालू ठेवायच्या असतात. आपण त्यांच्या त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गाने चालत राहायचं असतं. माणसाचा जेव्हा मृत्यू होतो, जेव्हा त्याची त्यावेळेस त्याची अंत्येष्टी काढली जाते. अंत्येष्टीनंतर पहिले तीन दिवस त्याचा जो जीवात्मा आहे, बघा इथं आत्मा आणि शरीर या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आत्मा हा अविनाशी असतो, शरीर हे विनाशी असतं. ज्याप्रमाणे आपण जुने कपडे झालेले फेकून देतो आणि नवीन कपडे घेतो किंवा शिवतो, त्याचप्रमाणे आत्मासुद्धा हा देह जुना झाला, जीर्ण झाला की देह सोडून देतो आणि दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. आत्मा हा निर्माणही होत नाही आणि नष्टही होत नाही, तो अविनाशी आहे, अचल आहे. मग माणसाचा मृत्यू झाल्यानंतर पहिले जे तीन दिवस असतात, ते तीन दिवस त्या संबंधित व्यक्तीचा जीवात्मा हा त्याच्या स्वतःच्या घरामध्येच वावरत असतो. त्यानंतरचे सात दिवस जे असतात, ते सात दिवस तो घरापासून पाच पंचवीस कोसापर्यंत पंचक्रोशीत भ्रमण करत असतो. भावकी, सगळे सोयरे, नातेसंबंध, मित्रमंडळी या सर्वांकडे तो फिरून येतो. कुठं काय चाललंय, आपल्या पाठीमागं आपल्याबद्दल काही चर्चा होते का, आपण आयुष्यभर केलेल्या कर्माबद्दल, आपल्या कामाबद्दल साधक बाधक, चांगली वाईट चर्चा कुठं कुठं चालली, याचं सर्वांचं निरीक्षण तो जीवात्मा करत असतो. आणि दहा दिवस झाल्यानंतर त्याचा हा दशक्रियेचा पिंडदान विधी सुद्धा याला म्हणतात. पिंडदानाचा जो विधी असतो तो विधी झाल्यानंतर त्या जीवात्म्याचा एक प्रकारे प्रवास सुरू होतो. तो जीवात्मा इहलोकातून परलोकाकडे जाण्यासाठी निघतो. दशक्रिया विधीनंतर जवळजवळ एकोणतीस दिवसांनी तो प्रवास करत करत एका नदीच्या काठावर येतो. दहाव्यानंतर एकोणतीस दिवस म्हणजे सुमारे त्याच्या मृत्यूपासून एकोणचाळीस दिवस सांगी तो एका नदीच्या किनाऱ्यावर येऊन पोचतो. ती नदीच आहे, परंतु त्याच्यामध्ये पाणी नाही. अखंड पापाने भरलेली अशी ती नदी असते. हाडामांसाची.
रक्ताचं साम्राज्य त्या नदीमध्ये असतं आणि ती नदी पार करून या जीवात्म्याला पुढं जायचं असतं. ती नदी त्याला चालून पार करता येत नाही, पोहून पार करता येत नाही, पोहून पार करता येत नाही, चालून पार करता येत नाही. तर ती पार करण्यासाठी त्याला एका गायीची आवश्यकता असते आणि ती गाई त्या नदीमध्ये असते. त्या गाईचं नाव आहे कामधेनू. ही कामधेनू नावाची गाय जी आहे ती गाई या जीवात्म्याला
ग्रंथ ठेवायचं.
ती नदी पार करण्यासाठी मदत करते. त्या कामधेनूने केलेली मदत, त्या मदतीच्या बदल्यामध्ये त्या कामधेनूला आपल्याला काहीच द्यायचं नसतं, चारा द्यायचा नसतो, पाणी द्यायचं नसतं. पण एक अट आहे की कामधेनू ही प्रत्येकालाच नदी पार करण्यासाठी मदत करते असं नाही. ज्या व्यक्तीने आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एकदा तरी गोदान केलेलं आहे, गाई दान केलेली आहे, अशा व्यक्तीला सर्वप्रथम त्या ठिकाणी संधी मिळते. ती कामधेनू ती नदी पार करण्यासाठी त्या व्यक्ती त्या जीवात्म्याला मदत करत असते. म्हणून विधीच्या वेळेस पंडितांकडून विचारलं जातं, गोदान कधी केलेलं आहे का? नसेल केलं तर प्रतिरूप बनवून गाईचं.